काला कानून नहीं चलेगा, चलो सुरक्षा नहीं चलेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, शहीद भगतसिंग अमर रहे, शहीद राजगुरू अमर रहे, काले कानून नहीं.
भारतीय राज्य या शासनाने आणलेला हा मोठा कायदा आहे आणि त्या कायद्याला मोडीत काढण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण जमलो आहोत. त्यासाठी उद्याला आपल्याला
अधिकार हिरावण्यासाठी लोकशाहीमध्ये लोकशाही महत्व आहे, तेवढंच महत्व.
उत्तरचे हं? त्यांचं झालं. नांदेड शहरातले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमचे ॲडव्होकेट नरवाडे साहेब यांना विनंती करतो की आपण थोडक्यात मनोगत व्यक्त.
विधेयक लाया गया. आज जिस तरह से आंदोलन करने का आज महाविकास के वती ने आंदोलन किया गया, आज हम ये भाजपा सरकार से पूछना चाहते हैं कि बस जन सुरक्षा कायदा जो लाया गया, आज 70 साल से जो कांग्रेस ने जो सत्ता में की गई, उनको जब आज भाजपा सरकार को ये कायदा लाकर जो सत्ताधारी जो
कारण सरकार जनतेचं काम करत असताना, जनतेचा विकास करत असताना जर चुकीच्या
महाराष्ट्र सरकार ने जो 2024 में जन सुरक्षा कायदा जो लाया गया, विधेयक लाया गया, उसके विरुद्ध में आज महाविकास आघाड़ी की ओर से आज धरने आंदोलन बाबा साहब अम्बेडकर के सामने आंदोलन किया गया. उसमें सभी महाविकास आघाड़ी के नेता उसमें शामिल हुए. जबकि जन सुरक्षा कायदा जो लाया गया, क्या कह रहे हैं कि ये पब्लिक के हित में, जबकि पब्लिक के हित के खिलाफ है. इसको जैसा कि बाबा साहब ने जो अम्बेडकर ने जो कायदे में राइट दिए गए कि आंदोलन करने का, और जिस तरह से 70 साल कांग्रेस ने जो ये कायदा लाई नहीं, इनको आज ये कायदा लाने की ज़रूरत क्या पड़ी? ये कायदा इसलिए लाया गया कि जिस तरह से लोगों का जो आंदोलन करना, नहीं करना, ये करना के लिए ये कायदा खिलाफ लाया गया है. इसलिए ये जन सुरक्षा कायदे के खिलाफ आज महाविकास आघाड़ी के वतीने सगळे पक्षाचे नेते लोक शामिल होऊन याचा निषेध केलेला आहे, याच्यासाठी आंदोलन केलेलं आहे.
सर, भारत जोडो यात्रामध्ये
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भवानी.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
हे बघा, सर्वांना विनंती आहे, तिथं कलेक्टर ऑफिसला.
आज जनसुरक्षा विधेयकाच्या रद्द व्हावा यासाठी महाविकास आघाडीकडून राज्यभर आंदोलने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चालू आहेत आणि आज नांदेड येथे महाविकास आघाडीकडून जोरदार पद्धतीनं निवेदन, शक्ती प्रदर्शन करून जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलेलं आहे. आणि हा कायदा लोकशाहीचा आवाज दाबणारा कायदा आहे. हा कायदा जनसामान्य लोकांच्या अधिकारावर गदा आणणारा कायदा आहे आणि हा कायदा दादागिरीचा कायदा आहे. त्याच्यामुळं ही दादागिरी खपून घेण्यात येणार नाही. सरकार ॲक्शन देणार असेल तर जनतेच्या वतीनं दुप्पट तिपटीनं नेपाळपेक्षा सुद्धा जास्त भयंकर पद्धतीनं रिॲक्शन होईल, हे सरकारनं जाणून घ्यावं. आणि सरकारला आमची नम्रपणे विनंती आहे की त्वरित हा कायदा रद्द करून आपण आपल्या संविधाना पद्धतीनं सगळे कायदे अंमलात आणावेत आणि आम्ही संविधानाच्या रक्षणासाठी येणाऱ्या काळात भव्य दिव्य आंदोलन करणार आहोत. त्यासाठी या आंदोलनात सगळे महाविकास आघाडीचे घटक पक्ष सहभागी होणार आहेत.
आमच्या घटक पक्षाच्या वतीनं आज जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये आम्ही निषेध करण्यासाठी आम्ही माननीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ निदर्शनं केलेली आहेत. त्याचबरोबर तिथून आता माननीय जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन देण्यासाठी आम्ही आलो आणि आमच्या सर्व आघाडीच्या वतीनं सर्वच पक्षाचे प्रमुख, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे असतील किंवा काँग्रेस पक्षाचे असतील, त्याचबरोबर शेका पक्षाचे असतील, कम्युनिस्ट पार्टीचे असतील, सर्वच घटक पक्षाचे सर्व नेते, कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते आणि सर्व निषेध आम्ही व्यक्त केलेला आहे. आणि याचबरोबर 2 तारखेला या संदर्भामध्ये एक मोठा मोर्चा काढण्याचा निश्चय आम्ही केलेला आहे. माननीय खासदार जेव्हा दिल्लीहून येतील त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि शिवसेनेचे खासदार नागेश पाटील, काळगे साहेब, तिन्ही खासदारांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एक व्यापक बैठक घेऊन आम्ही 2 तारखेचा भव्य मोर्चा काढून निषेध अजून व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व जमणार आहोत.
आज आपण आपल्या आघाडीचे, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे सर्व नेते मंडळी, शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे पूर्ण नेते आणि मंडळी आणि कार्यकर्ते, आपण सर्वजण जन सुरक्षा विधेयकाच्या मध्ये आज इथं जमलेले आहोत. मित्रांनो, आता आपले मित्र घोडसकर साहेबांनी आपल्याला विस्तृत सांगितलं की जनसुरक्षा विधेयक हे आपल्याला कसं घातक आहे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की हे सरकार, भाजपचं सरकार किती निर्दयी, किती बदमाश आणि किती घातक आहे हे आपल्याला सर्व माहिती. नाव तर दिले जनसुरक्षा विधेयक आणि जनतेचा कोणती सुरक्षा करणार आहे? प्रत्येक याच्या पुढे जनसुरक्षा जर पास झालं तर पुढचं आंदोलन आपल्याला करता येणार नाही, कुठं बोलता येणार नाही. चार लोक जमा जरी झाली तर पोलिसाच्या मनात जर आलं तर आपल्याला ते अटक करू शकतात. असे वेगवेगळे कायदे आहेत आणि या कायद्याच्या विरोधामध्ये आपल्याला सर्वांना मिळून, सर्वजण जमून त्या विधेयकाला अति कट्टर विरोध करायचा आहे. आणि हे विरोध करते वेळेस सर्वजण, माझी विनंती राहील, याच्या पुढच्या काळामध्ये, काल आमची परवा बैठक झाली, राष्ट्रवादीचे नेते आलेगावकर साहेब होते, आमचे आनंदराव पाटील होते, सत्तारभाई होते, आम्ही होतो, सर्वजण होतो. त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की आता ही आजचं एक म्हणजे आंदोलन आहे आणि याच्या पुढच्या काळामध्ये जवळपास आपल्याला आमचे खासदार दिल्लीमध्ये आहेत, ते आल्यानंतर त्याची एक मिटिंग होईल आणि त्या मिटिंगमध्ये आपण सर्वजण बसून येणाऱ्या काळात कमीत कमी 15-20 हजार लोकांचा मोर्चा हे आपल्याला नांदेडमधून काढायचा आहे. आणि येणाऱ्या 8 दिवसामध्ये, 15 दिवसामध्ये ती तारीख आपण फायनल करू आणि जनविधेयक आंदोलन कसं रोखता येईल आणि हे रोखलंच पाहिजे हे आपण जनतेला, खेड्यापाड्यातील जनतेला आणि सर्व समाजातील लोकांना सर्वांना आपण ह्या जनविधेयक आंदोलन
परवानगी देण्यात आलेली नाही, अशी दडपशाही करण्यात येत आहे. त्यामुळं आपण इथं जे राहिलो हे आपला अधिकार आहे, संविधानानं दिलेला अधिकार आहे. त्या अधिकाराला दाबण्याचं काम या जनसुरक्षा कायद्याच्या वतीनं होणार आहे. आणि हे एक अर्बन नक्सलाइट आहे. फक्त एक घटना सांगतो. मागं विधान परिषदेमध्ये आपल्या नांदेडचे सो कॉल्ड माननीय आमदार असे म्हणाले, हेमंत पाटील, की अर्बन नक्सलेट हे दलित समाज, दलित वस्तीमध्ये राहतात. आता मला सांगा, इथं दलित सगळे आहेत, तर या जनसुरक्षा विधेयकाचं काय काम आहे का? मला सांगा, मारा मांगाच्या वस्तीमध्ये किंवा दलित समाजाच्या वस्तीमध्ये अर्बन नक्सलेट राहतात का? अहो, तुम्ही विधान परिषदेमध्ये एवढं कठोर आणि एवढं खतरनाक बोलता, तुम्हाला इथल्या मारा मांगांनी, दलित ढोर चांभारांनी निवडून दिलेलं आहे आणि तुम्ही विधान परिषदेमध्ये म्हणता की अर्बन नक्सलेट हे दलित समाजामध्ये राहतात. हे कुठली पद्धत आहे? हे नाही.
तर अगोदर मुस्लिम समाजाला टार्गेट केले गेलंय, आता दलित समाजाला टार्गेट केले चाललंय आणि एका एकानं सगळ्यांना टार्गेट केले जाणार आहे. आणि सर्व समाजातील कुठल्याही घटकाने सरकारच्या विरोधामध्ये कुठल्याही प्रकारचं आंदोलन करून या कायद्यामागचा मूळ उद्देश आहे आणि तो उद्देश सफल न होऊ देणं ही काळाची गरज आहे. प्रत्येकाला आपल्याला रस्त्यावर उतरणं ही काळाची गरज आहे.
अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. आज आमच्या महाविकास आघाडीकडून संपूर्ण राज्यभरात जनसुरक्षा विधेयकाला विरोध करण्यासाठी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या माध्यमातून संविधान मोडण्यासाठीचं षडयंत्र रचण्यात येत आहे. माणसाच्या वैयक्तिक स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम हे सरकार करत आहे. हे आम्हाला अजिबात मान्य नाही. वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत, सरकारच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक संस्थेला या कायद्याने विना चौकशी अटक करण्याचा अधिकार सरकारला देण्यात येत आहे. हा अधिकार सरकार कुठलंही असेल, पण ह्या अधिकारामुळे सामान्य माणसाचं स्वातंत्र्य हिरावल्या जाणार आहे. स्वातंत्र्य जे आम्हाला संविधानाने जे अधिकार आम्हाला दिलेले आहेत, ते अधिकार आमच्याकडनं काढून घेण्यात येत आहेत. म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने आज इथे नांदेड शहर जिल्ह्यामध्ये या विधेयकाच्या संदर्भाने रद्द व्हावं अशी मागणी सरकारकडे करत आहोत. शासन आम्ही बघत आहोत, जेव्हापासून भाजप सरकार सत्तेवर आलेलं आहे, हे वेगवेगळ्या वेष्टनात बांधून, अतिशय सुंदर अशा वेष्टनात बांधून जनतेपुढे अनेक मागण्या करत आहेत, अनेक गोष्टी मांडत आहेत की सुरुवातीला वरवरचं जे दिसतं ते अतिशय गोंडस आहे, पण त्याचे खरे परिणाम जर भोगावे लागतील त्यावेळेस जनता ही अतिशय त्रस्त झालेली आहे. हे भाजपचं सरकार अबकी बार बहुत हो गई महंगाई की मार, अबकी बार मोदी सरकार म्हणून जेव्हा सत्तेवर येतं आणि त्यानंतर आम्ही जे बघत आहोत की आज प्रत्येक गोष्टीचे भाव किती गगनाला भिडलेले आहे. सामान्य जनता ही महागाईने त्रस्त झालेली आहे. त्याच प्रकारचं हे जनसुरक्षा अभियान, जनसुरक्षा विधेयक जे महाराष्ट्र राज्यामध्ये आणल्या गेलेलं आहे, ते त्याच प्रकारचं आहे की ज्याला नाव तर गोंडस दिले की जनतेची सुरक्षा, पण ही जनतेची सुरक्षा नसून हे लोकांच्या स्वातंत्र्यावर बंदी आणणारे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंदी आणणारे हे विधेयक आहे. म्हणून आम्ही ह्या विधेयकाचा धिक्कार करतो, ह्या शासनाचा धिक्कार करतो आणि हे विधेयक ताबडतोब रद्द केल्या जावं अशी आमची मागणी आहे.